आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील ही ओवी म्हणजे जन्म आणि मृत्यूचं चिरंतन तत्वज्ञान मांडणारी आहे. उपजे ते नासे, नासिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. कारण लक्षात घ्या महाराज, उपजे ते नासे. आज आपण अहमदनगरमध्ये आहोत. आता खऱ्या अर्थानं मांसमुक्त महाराष्ट्र ही संकल्पनाही रुजू झाली. आज आपण नगरमध्ये आहोत, उद्या कदाचित आपण पुण्यामध्ये असू, परवा कदाचित आपण मुंबईमध्ये असू. कालांतरानं आपण देशाची भ्रमंती करू आणि त्यानंतर काही काळानं आपण जगाची भ्रमंती करू. पण लक्षात ठेवा महाराज, तुम्ही जगाच्या पाठीवर कोणत्याही गावात गेलात, कोणत्याही राज्यामध्ये गेलात, कोणत्याही वस्तीवर गेलात तर या जगात कदाचित एखादं गाव असं सापडेल ज्या गावामध्ये आपल्याकडे एकही मंदिर नाही. पण या जगामध्ये एकही गाव तुम्हाला मला असं सापडणार नाही ज्या गावामध्ये स्मशानभूमी नाही. कारण ज्याचा जन्म झालाय प्रत्येकाचा मृत्यू हा शाश्वत आहे आणि जिथं मृत्यू शाश्वत आहे प्रारब्धाच्या गतीनुसार पुन्हा एकदा जन्मही निश्चित आहे. म्हणून तर महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, उपजे ते नासे. जो जन्माला येणार आहे त्याला एक दिवस जावंच लागणार आहे, जो जाणार आहे त्याला प्रारब्धाच्या गतीनुसार पुन्हा एकदा जन्माला यावंच लागणार आहे. हे घटिका यंत्र जैसे, हे घड्याळाच्या काट्यांप्रमाणे असंच सुरू राहणार आहे. फक्त घड्याळाच्या तीन काट्यांप्रमाणे मनुष्य देहाचं जीवनही खऱ्या अर्थानं या तीन घड्याळांच्या काट्याप्रमाणे आहे. कारण कुणाचं जीवन हे तास काट्याप्रमाणे असतं, जे आपल्या जीवनाची यथार्थ परिभ्रमा पूर्ण करत असतं. कुणाचं जीवन हे मिनिट काट्याप्रमाणे असतं, जे काहीसं अल्पायुष्य ठरतं. तर कुणाचं जीवन हे सेकंद काट्याप्रमाणे असतं, जे अत्यंत अल्पायुष्य ठरतं. पण एकदा का स्टेशन आलं तर मात्र या देहातील आत्म्याला उतरावंच लागतं आणि आपला मूळ प्रवास साधण्यासाठी पुढच्या प्रवासाकडे निघावंच लागतं. सोप्या भाषेमध्ये सांगतो महाराज, आता इथून जर आपल्याला खऱ्या अर्थानं पुण्यात जायचं असेल म्हणून आपण इथून रिक्षा पकडली आणि अहमदनगर स्टँडवरती उतरलो तर आपलं मूळ ध्येय काय आहे? पुणे. मग आपल्याला जायचंय कुठं? पुणे. मग जर आपलं मूळ ध्येय पुणे असेल आणि आपल्याला मूळ ध्येयापर्यंत पोचायचं असेल तर आपण रिक्षा स्टँडवरती उतरल्यानंतर पुण्याकडे जाणाऱ्या बसमध्ये आपल्याला बसावं लागेल. आणि जर त्या बसमध्ये आपण बसलोच नाही, महिना का एक वर्ष गेलं तरी आपलं मूळ ध्येय असणाऱ्या पुण्यापर्यंत आपण पोचू का? त्याचप्रमाणे या देहातील जो आत्मा आहे त्या आत्म्याचं मूळ ध्येय म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा असेल तर एक दिवस त्याला हे स्टँड सोडावंच लागणार आहे आणि आपला मूळ प्रवास साधण्यासाठी पुढच्या देहाकडे प्रवास करावाच लागणार आहे. हे मी म्हणत नाही, महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायामध्ये फार गोड वर्णन करतात महाराज. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढीजे. हा प्रवास कसा आहे? आपल्या अंगातला हा सदरा आहे, हा जर जुना झाला, मळकट झाला, आपण काय करतो? तो काढून बाजूला ठेवतो आणि दुसरा परिधान करतो. त्याचप्रमाणे या देहातील आत्मा आहे, तो आपला प्रारब्ध भोगण्यासाठी येणार आहे आणि केलेलं कर्म संचिताच्या गाठोड्यात घेऊन पुन्हा पुढच्या देहात प्रवेश करणार आहे. तरी एखादा म्हणेल, नाही महाराज, मनुष्य गेला म्हणजे गेला, मागे आत्मा सोडून काहीच राहत नाही आणि तो आत्माही राहतो, ही संकल्पना आज विज्ञानाला मान्य नाही. त्यांनाही उत्तर देताना महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, आत्मा कसा आहे? नैनम छंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका.
आत्मा अविनाशी आहे, तो शस्त्रानं नष्ट होणार नाही, त्याचा आगीमध्ये दहन होणार नाही, तो पाण्यातही बुडणार नाही. याचाच अर्थ तो प्रारब्धाच्या गतीनुसार पुन्हा पुन्हा जन्मालाच येत राहणार आहे. मग एखादा म्हणेल महाराज याचा अर्थ जन्म आणि मृत्यू या मृत्यू लोकामध्ये कोणालाच चुकणार नाही, म्हणजे जन्मही प्रत्येकाचा ठरलेला आहे आणि मृत्यूही प्रत्येकाचा ठरलेला आहे. तर ठीक आहे, आम्ही जन्म मृत्यू जर चुकू शकत नसेल तर कमीत कमी यामध्ये जी प्रारब्धाची रेषा आहे, जी आमची कर्माची रेषा आहे, या कर्माच्या रेषेमध्ये कुठे वशिलेबाजी चालत नाही का? कारण मी फार श्रीमंत आहे, माझ्याकडे करोडोंची संपत्ती आहे, मी अनेक मंदिरांना दानधर्म करत असतो. मग खऱ्या अर्थानं इथं एखादं देणगी पुस्तक असं नाही का, ज्या देणगी पुस्तकावरती आकडा टाकल्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या प्रारब्धाचे भोग आम्हाला चुकवता येतील? लक्षात घ्या महाराज, या मृत्यू लोकातील अध्यात्मशास्त्रातला पहिला सिद्धांत तुमचं माझं सोडून द्या, म्हणजे भगवान परमात्म्याने ही सृष्टी निर्माण केली त्या भगवान परमात्म्यालाही या मृत्यू लोकात जन्म घेतल्यानंतर आपले भोग हे भोगावेच लागतात. मग तुम्ही मी कोण आहोत? पुरावा, अवकर्मे दशरथ वियोगी मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला. खऱ्या अर्थानं पाहिलं म्हणजे देवालाही भोगावं लागलं, देवाच्या पित्यालाही भोगावं लागलं. देवाचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे रावण होता, कर्मे रावण क्षय पावला, त्यालाही भोगावं लागलं. आणि वियोग घडला सीता देवी, म्हणजे देवाच्या बायकोलाही भोगावं लागलं. मग देवाला भोगावं लागलं, तुम्ही मी कोण आहोत? अहो राजा दशरथालाही वियोगी मृत्यू पत्करावाच लागला, भगवान श्रीकृष्णांनाही तुरुंगामध्ये जन्म घ्यावाच लागला. आपल्या प्रारब्धाचे भोग त्यांना जर चुकवता आले नाही तर आपल्याला चुकवता येतील का? कारण वृक्षाची या पाने हाले ज्याची सत्ता, कारण भगवंताच्या सत्तेशिवाय तर पान हलू शकत नाही. मग जाणकारांच्या मनामध्ये आता एक प्रश्न निर्माण झाला, महाराज वृक्षाची या पाने हाले ज्याची सत्ता, म्हणजे भगवंताच्या सत्तेशिवाय जरी तर पानच हालत नाही. दृष्टांत देतो म्हणजे सिद्धांत समजणं पहिल्यांदा सोपं होईल. एक राजा होता. राजाच्या मनामध्ये अनेक वर्षांपासून प्रश्न तीन होते, पण त्या प्रश्नांचं उत्तर मात्र राजाला मिळत नव्हतं. राजा संध्याकाळी जेवणाच्या ताटावर जरी बसला तरी मात्र मनोमन विचार करायचा की मला उत्तर कोण देईल. संध्याकाळी झोपायला गेला तरी रात्रभर झोप येत नसायची. एक दिवस त्या राज राजानं आपल्या प्रधानजीला सांगितलं, प्रधानजी माझ्या मनामध्ये तीन प्रश्न आहेत, या तीनही प्रश्नांचे उत्तर जो मला देईल त्याला मी हवं तर माझं अर्ध राज्य द्यायला तयार आहे, पण या तीनही प्रश्नांची उत्तर मात्र मला हवी आहे. प्रधान हुशार होता, ज्ञानी होता. प्रधानांना सांगितलं, राजाजी ठीक आहे, तुमच्या या तीनही प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील तर आपल्या राज्यामध्ये अनेक ज्ञानी महात्मे आहे, आपण सबंध राज्यामध्ये दवंडी देऊया. जो कोणी या तीनही प्रश्नांची उत्तरं बरोबर देईल त्याला आपण एक लाख सुवर्णमुद्रा देऊयात. राजाला वाटलं ठीक आहे, हे तर फार छान होईल. आणि सबंध राज्यामध्ये दुसऱ्या दिवशी प्रधानजींना दवंडी दिली. जो कोणी राजाच्या तीनही प्रश्नांची उत्तरं बरोबर देईल त्याला सबंध राज्यामध्ये एक लाख सुवर्णमुद्रा देण्यात येतील आणि सबंध राज्यामध्ये त्याला खऱ्या अर्थाने एक नामवंत असं पद देण्यात येईल. पाहता पाहता प्रत्येकाला आनंद झाला. दिवस ठरला गेला, धर्मसभेची तारीख ठरली आणि हिंदू धर्मशास्त्र संहिता ग्रंथ असं सांगतो की कोणतीही धर्मसभा ही सूर्योदय झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सुरू होते आणि सूर्यास्ताच्या अगोदर संपवावी लागते. पाहता पाहता धर्मसभा भरली होती. राजा आपल्या सिंहासनावर रूढ होता आणि राजानं आपल्या मनातील तीन प्रश्न विचारले. राजाचा पहिला प्रश्न होता, ईश्वर कोठे राहतो? राजाचा दुसरा प्रश्न होता, ईश्वर कसा भेटतो? आणि राजाचा तिसरा प्रश्न होता, ईश्वर काय करतो? पाहता पाहता आपापल्या परीनं प्रत्येकानं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. एक तास, दोन तास, तीन तास, सात तास निघून गेले, पण अपेक्षित उत्तर मात्र काही साध्य झालं नाही. शेवटी धर्मसभा बरखास्त झाली आणि तदनंतर त्या राजानं आपल्या प्रधानजीला विचारलं, प्रधानजी, अनेकांनी आपापल्या परीनं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण माझं अपेक्षित समाधान मात्र काही झालं नाही. आता तुम्ही माझ्या राज्याचे प्रधान आहात, तुम्ही ज्ञानी आहात, म्हणून जर माझ्या राज्याचे प्रधान असाल तर या तीनही प्रश्नांची उत्तर तुम्ही मला द्यावीत, आता ही माझी अपेक्षा आहे. आणि प्रधान हुशार होता, पण प्रधानानं मनोमन विचार केला, एवढी सगळे महात्मे आले, हे उत्तर देऊ शकले नाही, तर आता मला उत्तर कसं देता येईल? पण तो हुशार होता, त्यानं सांगितलं, ठीक आहे राजाजी, उद्या सकाळी मी तुमच्या तीनही प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, पण खऱ्या अर्थानं मला त्यासाठी आजची रात्र वेळ हवाय. राजानं सांगितलं, ठीक आहे, एवढे वर्ष थांबलोय, एका रात्रीनं काय होणार आहे? आणि त्याच वेळी प्रधान मात्र आपल्या घरी आला. हाच प्रधान संध्याकाळी जेवण करत असताना वडिलांच्या चेहऱ्यावरच्या आठ्या प्रधानाच्या मुलानं पाहिल्या आणि प्रधानाचा मुलगा उत्तरला, बाबा चिंताक्रांत दिसताय, काय कारण बाबा? आणि प्रधानानं घडलेला सगळा प्रसंग सांगितला. तसा प्रधानाचा मुलगा उत्तरला, बाबा काळजी करू नका, उद्या मी तुमच्या सोबत येतो, राजाच्या तीनही प्रश्नांची उत्तरं उद्या मी राजाला देईल, फक्त तुम्ही मला सोबत घेऊन चला. प्रधानानं विचार केला, ठीक आहे, असंही आपल्याला उत्तर माहीत नाही, आपल्या मुलानं जर बरोबर उत्तर दिलं तर उद्या एक लाख सुवर्ण मुद्रा त्याला मिळतील, दोघंही बरोबर घरी येऊ. दुसरा दिवस उजडला, सूर्योदय झाला होता. प्रधान आपल्या मुलाला बरोबर घेऊन राजदरबारात दाखल झाला. राजाची नजर गेली, तसा राजा उत्तरला, प्रधानजी आलात, काल मी तुम्हाला तीन प्रश्न विचारले होते आणि या तीनही प्रश्नांची उत्तर तुम्ही मला देणार होतात. आणि प्रधानानं सांगितलं, राजाजी तुमच्या तीनही प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे, फक्त उत्तर मी नाही तर आज माझा मुलगा देणार आहे. राजानं सांगितलं, ठीक आहे, तू देण्यात तुझा मुलगा दे, पण मला उत्तर मात्र हवं आहे. आणि त्याच वेळी राजानं आपल्या मनातील पहिला प्रश्न विचारला, ईश्वर कोठे राहतो? तसा प्रधानाचा मुलगा पुढे आला आणि प्रधानाचा मुलगा उत्तरला, राजाजी मला एक ग्लास दूध मिळेल का हो? राजाला वाटलं बॉर्नविटा पिल्याशिवाय कदाचित याची बुद्धी चालत नसावी. त्यानं आपल्या सेवकाकडे पाहिलं, सेवक धावत धावत गेला, एक दुधाचा ग्लास घेऊन आला. दुधाचा ग्लास जसा हातामध्ये आला तसा प्रधानाच्या मुलानं पुन्हा सांगितलं, राजाजी मला आता एक वाटी साखर मिळेल का? पुन्हा तो सेवक धावत गेला, एक वाटी साखर घेऊन आला. जशी वाटीभर साखर हातात आली, त्या प्रधानाच्या मुलानं त्या दुधामध्ये ती एक वाटी साखर घेतली आणि दहा मिनिटं विरघळू लागला. दहा मिनिटं पूर्णतः साखर विरघळवली आणि राजाला विचारलं, राजाजी हे काय आहे? राजानं सांगितलं, हे दूध आहे. मग या दुधामध्ये साखर आहे का? आहे ना. मग दाखव दाखवा बरं. राजा म्हटला, वेड लागलंय का?
अरे दहा मिनिटं या दुधामध्ये तू साखर विरघळवली, आता कुठं साखर दाखवता येईल का? म्हणजे राजाजी या दुधामध्ये साखर नाही का? साखर तर आहे ना, मग दाखवता काय येत नाही? तर पाहता पाहता राजा उत्तरला, अरे त्यामध्ये ती विरघळून गेली. त्याचा प्रधानाचा मुलगा स्मितहास्य करत उत्तरला, राजाजी या दुधातील साखरेप्रमाणात भगवान परमात्मा या सृष्टीच्या चराचरात सामावलेला आहे. फक्त काम क्रोध मोह माया लोभ याचा फाटा या देहाला झाल्यामुळं तो आम्हाला दिसत नाही. जशी दुधात साखर तैसा व्यापी परमेश्वर. राजाला उत्तर पटलं आणि राजानं आपल्या मनातील दुसरा प्रश्न विचारला, माझा दुसरा प्रश्न आहे, ईश्वर कसा भेटतो? पुन्हा त्या प्रधानाच्या मुलानं राजाकडे पाहिलं आणि सांगितलं, राजाजी मला एक वाटी दही मिळेल का? पुन्हा तो सेवक धावत गेला, एक दह्याची वाटी घेऊन आला. दह्याची वाटी जशी हातात आली तसा प्रधानाचा मुलगा उत्तरला, राजाजी हे काय आहे? राजाने सांगितलं, हे दही आहे. मग दह्यामध्ये तूप लोणी आहे का? हो आहे ना. मग दाखवा बरं. राजा म्हटला, वेड लागलंय का? अरे या दह्याला पहिलं उसळावं लागेल, घुसळावं लागेल, तेव्हाच त्यामधून तूप लोणी बाहेर पडेल. त्याचा प्रधानाचा मुलगा स्मितहास्य करत उत्तरला, राजाजी भक्तीला सुद्धा नामाच्या महात्म्यामध्ये असं हुसळावं लागेल, घुसळावं लागेल, तेव्हाच भगवंताची प्राप्ती होईल. चिंतने मंथने गर्भित असे देव. राजाला हेही उत्तर पटलं आणि राजानं आपल्या मनातील तिसरा प्रश्न विचारला, माझा तिसरा प्रश्न आहे, ईश्वर काय करतो? तसा प्रधानाचा मुलगा शांतपणे उत्तरला, राजाजी हिंदू धर्मशास्त्र संहिता ग्रंथ असं सांगतो की शेवटचा प्रश्न हा कळस प्रश्न असतो आणि कळस प्रश्नाचं उत्तर देण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त गुरुला असतो. त्यामुळे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मी काही देऊ शकत नाही. आणि या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवंच असेल तर आज तुम्हाला पहिल्यांदा माझा गुरु म्हणून स्वीकार करावा लागेल. राजानं विचार केला, एवढी वर्ष निघून गेली पण आजपर्यंत मला उत्तर कधी मिळालं नाही, आज मला उत्तर मिळतंय तर काय हरकत आहे? आणि राजानं सांगितलं, ठीक आहे, आजपासून तुम्ही माझे गुरु आणि मी तुमचा शिष्य. तसा प्रधानाचा मुलगा उत्तरला, राजाजी तुम्ही आजपर्यंत असं कधी पाहिलं का हो की गुरु आणि शिष्य समोरासमोर बसलेत, पण पाहता पाहता शिष्य उंच सिंहासनावर आहे आणि गुरु समोर मांडी घालून बसलाय? अहो मला तुमच्यापेक्षा अधिकच्या उंचीवर पहिल्यांदा बसावं लागेल. राजा म्हटला, हेही ठीक आहे. आणि राजा आपल्या सिंहासनावर उठला, समोर येऊन मांडी घालून बसला. तसा प्रधानाचा मुलगा समोरून उठला आणि राजाच्या राजगादीवर जाऊन बसला आणि बसल्या बसल्या उत्तरला, राजाजी भगवान परमात्मा नेमकं हेच करत असतो. तो क्षणात राजाचा रंक आणि क्षणात रंकाचाही राजा करत असतो. अहो रात्री झोपताना मला हे माहीत नव्हतं उद्या मी साक्षात राजाच्या राजगादीवर असेल, आणि रात्री झोपतानाही तुम्हाला हे माहीत नव्हतं की उद्या तुम्ही साक्षात माझ्या समोर तुमच्या दरबारात मांडी घालून बसलेला असाल. भगवान परमात्मा नेमकं हेच करत असतो. तो क्षणात राजाचा रंक आणि क्षणात रंकाचाही राजा करत असतो. वृक्षाची या पाने हले ज्याची सत्ता, म्हणजे भगवंताच्या सत्तेशिवाय तर पान हलू शकत नाही.